येतो. हा ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहा ते सांभाळी. तुझी कृपा असल्यामुळे हा सगळा आनंद आहे. संसाराचं सगळं वाटोळ झालं तरी पण आनंद मानला, हे संतांचं लक्षण आहे. शांती ब्रह्मा एकनाथ महाराजांचा संसार ऐश्वर संपन्न आहे तरी पण देवाविषयी आनंद मानला, देवाची कृपा मानली. हे सगळं संतांचं आनंद स्वरूप आहे. असं सच्चित आनंदाने संत आणि भगवंत दोन्ही एक आहे. गुणाने संत आणि भगवंत दोन्ही एक आहे. देवाचे अनंत गुण आहे, त्यामध्ये देवाचे ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवर्य वसती जेथ म्हणून तो भगवंतो. ऐका यश आहे देवाचा गुण आहे. ऐका यशस्वी, श्री म्हणजे लक्ष्मी, श्री म्हणजे ऐश्वर्य हाही अर्थ आहे. आणि श्री म्हणजे इथं जो श्री लिहिलाय त्याचा अर्थ आहे आभा, प्रकाश. जो संतांच्या फोटोच्या मागे असतो ना एक प्रकाश, त्याला श्री तेज असं म्हणतात. ऐका यशस्वी औदार्य, उदारपणा देवाचा आहे. तू तो उदाराचा राणा, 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 तू तो उदाराचा राणा. माझी अल्पची वासना, माझी अल्पची वासना, माझी अल्पची वासना, माझी अल्पची वासना, माझे मनोरथ सिद्धी, वाजवा. माझे मनोरथ सिद्धी, माझे मनोरथ सिद्धी, माझे मनोरथ सिद्धी,
माझे मनोरथ सिद्धी, माझे मनोरथ सिद्धी,
माझे
मनोरथ सिद्धी माझे मनोरथ सिद्धी. तू तो उदारा करा
देव उदार आहे, हा त्याचा गुण आहे. ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य देवामध्ये आहे, ज्ञान आहे, ज्ञान वैराग्य आणि ऐश्वर आहे. सोन्याची द्वारका आदी आदी त्याचं ऐश्वर आहे. तसंच संतांचं सुद्धा आहे. ऐका यश, संतामध्ये यश हा गुण आहे. संत डोंगरावर जरी बसले ना तरी तिथं सगळं येतं, आपोआप येतं. पाणी लागतं, आश्रम फुलतो, लोक येतात, चांगल्या पद्धतीने प्रगती होते. त्यांचा यश हा गुण आहे. ऐका यशस्वी तेज संतांचा गुण आहे. ऐका यशस्वी औदार्य, संत उदार उदार भरले अनंत भांडार, घातला दुकान देती आलियासी दान. म्हणा घातला दुकान.
संत उदार उदार संत.